जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
निळवंडे कालव्याच्या प्रश्नांवर आमदार सत्यजित तांबे यांच्या नेतृत्वात जलसंपदा विभागाच्या कार्यालयावर भव्य मोर्चा. निळवंडे धरण प्रकल्पाच्या लाभक्षेत्रातील वितरिकांची कामे आणि कालव्या शेजारील रस्त्यांच्या दुरवस्थेमुळे त्रस्त झालेल्या शेतकऱ्यांनी आज शुक्रवार दिनांक तीन ऑक्टोबर घोलेवाडी येथील जलसंपदा विभागाच्या कार्यालयावर भव्य मोर्चा काढला. या मोर्चाचे नेतृत्व करताना आमदार सत्यजित तांबे यांनी जलसंपदा विभागाच्या कारभारावर तीव्र नाराजी व्यक्त करत येत्या पंधरा दिवसात शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य न झाल्यास मोठे आंदोलन छेडण्याचा इशारा दिला. यावेळी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष अजय फटांगरे, पांडुरंग पाटील घोले, रामहरी कातोरे, संपतराव डोंगरे, दत्ता कोकणे, विष्णुपंत राठळ, विलास कवडे, सचिन दिघे, मारुती कवडे, सुमित पानसरे, रमेश नेहे, सनी ठोंबरे, अक्षय दिघे, संतोष नागरे, आनंद वरपे, निर्मला राऊत, संतोष हसे, सुहास आहेर, किरण रोहम, प्रदीप हसे, प्रमोद पावशे, गोरख सोनवणे, हर्षल रहाणे, बाळासाहेब गायकवाड यांच्यासह शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कॅनॉलचे कामं करत असताना जी रस्त्यांची अवस्था झालेली, पावसाळ्याच्या परिस्थिती आहे, परंतु पावसाळ्याच्या आधीच त्या ठेकेदारांनी ते रस्ते करणं गरजेचं होतं, परंतु ते रस्ते काय केले नाही. तुमचंही तिथं कुठंही जाणं येणं राहिलेलं नाही. मी अनेक ठिकाणी विचारलं की कोणी पाटबंधाऱ्याचे तर काही येतात, फक्त तुम्ही पाणी सोडायच्या वेळेस किंवा तेवढ्याच वेळेस येतात, बाकी नंतर तुम्हाला काय तिथं चाललंय याची कुठली जाणीव नाही. आता इथं काही लोकांनी सांगितलं का एकदम उतार आहे, एकदम चढ आहे, कुठं स्लोप आहे, कुठं पाणी माती वाहून जाते. विशेष करून हा जो प्रवरा खोऱ्यातला जो प्रश्न आहे, इथं सगळी काळी माती आहे आणि इथं त्याच्यामुळे पाटाला ती पाणी माती राहू शकत नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून त्याच्यामध्ये आपल्याला काही गोष्टीचं तातडीने आपल्याला रस्त्याची व्यवस्था कशी करता येईल या दृष्टीने तुम्ही आम्हाला सांगितलं पाहिजे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे अनेक ठिकाणी काय झालंय की शेतकऱ्यांचे या पाटामुळं काहींचे शेतीत पलीकडे गेली, काही अलीकडे आलेली आहे, तर आपण त्या त्या ठिकाणी लोखंडी पूल टाकून देण्याचं मान्य केलेलं आहे. आता लोखंडी पूल ज्यावेळेस आम्ही फोन करतो त्यावेळेस तुमचे लोक असं सांगतात, तुमचे डेप्युटी इंजिनियर आणि ते लोक सांगतात की आम्हाला ठराविकच अंतर फक्त लोखंडी पूल टाकता येण्यासारखं आहे, म्हणजे काय वीस फूट तीस फूट किती चोवीस फूट तेवढंच आम्ही टाकू शकतो. पण आम्ही असे पण पाठ पाहिलेले, आता मी तर सगळ्या महाराष्ट्रामध्ये फिरतो, मला सगळं माहिती आहे, तर जवळजवळ शंभर शंभर फुटापर्यंतचे लोखंडी पूल त्या ठिकाणी टाकण्यात आलेले. त्याच्यामुळे तो काय प्रश्न, तुम्ही जे कारण सांगताय ते फक्त वेळ काढूपणाचं आहे आणि फक्त कारण सांगायचे म्हणून तुम्ही कारण सांगताय. जिथं जिथं गरज आहे शेतकऱ्यांना तिथं तिथं लोखंडी पूल तयार कर तयार करून दिले पाहिजे, जेणेकरून त्यांचं नाही काही तर मोटरसायकल किंवा पायी चालणाऱ्यांची तरी व्यवस्था त्या ठिकाणी झाली पाहिजे. हा मुद्दा त्या ठिकाणी केलं पाहिजे. नाही, अनेक ठिकाणी टाकले नाही, मागण्या आहेत, आणि जिथं टाकल्या तिथं तुम्हाला त्याची सेफ्टी पण पाहणं गरजेचं आहे. तिथं जाळ्या नाही आहेत, तिथं हे नाही आहे. दुसरी गोष्ट, आता इथं डॉक्टरनी पण सांगितलं आमच्या पावसेंनी का ते काय एस के एफ काय म्हणतो तुम्ही, एसकेएफ ना, ते एसकेएफचं जे आहे काय आहे की जोपर्यंत तुम्ही शेतकऱ्यांना समजून सांगणार नाही का त्यांच्या शेतापर्यंत पाणी येणार कसे, तुम्ही पाट आमचा इथे आमच्या समोरून पाणी चाललेलं आहे, परंतु त्या पाटाचं पुढं तुम्ही काय करणार आहे, त्याच्या चाऱ्या कधी करणार आहे, त्या शेतीच्या शेतकऱ्याच्या त्या शिवारापर्यंत वावरापर्यंत पाणी कसं जाणार आहे, याचं कुठंच नियोजन नाही. हजार कोटी रुपये थोरात साहेबांनी, मला तुम्हाला सगळ्यांना सांगितलं पाहिजे की निळवंडे धरणाचं तर बाळासाहेब थोरात साहेबांनी तर सगळं काम केलंच, परंतु पहिलं आपण केलं धरणाचं काम, त्याच्यानंतर आपण केलं पाटाचं काम, आणि त्याच्यानंतर आपण जे काम चालू केलं ते म्हणजे पाटापासून प्रत्येकाच्या शेतापर्यंत पाईपलाईननी पाणी. हजार कोटी रुपये साहेब आम्ही त्यावेळेस मंजूर करून घेतले मागच्या सरकारमध्ये. मागच्या म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेब जलसंपदा मंत्री होते त्यावेळेस स्वतः थोरात साहेब आणि मी साहेबांकडे त्यावेळेस फडणवीस साहेबांकडे गेलो आणि आम्ही सांगितलं की असं असं करायचंय. मध्य प्रदेशमधल्या माधवपूरच्या धर्तीवर इथं आपण पीडीएन सिस्टीमनी, इथं तुम्ही पीडीएनचं एक हे पण करणार आहे, त्याचं ट्रेनिंग सेंटर पण तुम्ही करणार आहे, तर तिथून सगळ्या एका ठिकाणावरून प्रत्येक शेतकऱ्याच्या म्हणजे आठ आठ एकरचं आपण त्याचं हे केलेलं आहे, आठ हेक्टरचं आठ आठ हेक्टरचं आपण त्याचं पॅच केलेले आहे. प्रत्येक आठ आठ हेक्टरला एक एक कनेक्शन तिथं पोच होणार आणि तिथून पुढे शेतकऱ्यांनी त्याच्या त्याच्या खर्चानी ते पाणी न्यायचं, अशा पद्धतीचं सगळं नियोजन साहेबांनी करून दिलं. परंतु एक हजार कोटी रुपयाचं ते काम सुद्धा फक्त काही ठराविक भागातच काम चालू आहे, इकडं त्याचं काम सुद्धा अजून कुठेही चालू झालेलं नाही. त्याच्यामुळे खऱ्या अर्थाने हा प्रश्न निर्माण झालेला आहे. दुसरी गोष्ट, जोपर्यंत हे सगळी सिस्टीम होत नाही आणि जोपर्यंत शेतकऱ्याला कळत नाही की नेमकं माझ्या शेतात पाणी येणार, मी कमांडमध्ये का नॉन कमांडमध्ये, हेच लोकांना माहित नाही. आज पाटाच्या खाली पाणी येणार आहे का वर पाणी येणार आहे, पाट कोणत्या लोक माणसाला पाणी भेटणार आहे, याचं तुम्ही काहीच नियोजन करून दिलेलं नाही. आणि त्याच्यामुळं प्रत्येकाच्या प्रत्येकाला वाटतं का ते चारीनी माझ्या शेतात आलं पाहिजे, म्हणून ती एसकेएफ ची मागणी. तुमच्या एसकेएफ चे काय नियम आहे, तीस किलोमीटर का दहा किलोमीटरचा काय नियम आहे? दहा किलोमीटरचा तुमचा नियम आहे का दर दहा किलोमीटर तुम्ही एसकेएफ काढणार? ठीक आहे, एसकेएफ नाही काढलं पण निदान त्या शेतात पाणी कसं जाणार हे तर तुम्हाला सांगावं लागेल की नाही? मग ह्याचं तुम्ही शेतकऱ्यांना कधी माहिती देणार आहे? तुम्ही प्रत्येका शेतकऱ्याकडे जाऊन तुम्ही त्याला माहिती दिली पाहिजे का बाबा हे शेत निळवंड्याचं पाणी तुझ्या शेतामध्ये कसं येणार आहे, ही माहिती तुम्हाला तातडीने देणं गरजेचं आहे. पुढच्या पंधरा दिवसात तुम्ही ते आम्हाला माहिती दिली पाहिजे का कोणाला पाणी भेटणार आहे कोणाला पाणी भेटणार नाही. मी तुम्हाला आज सांगतो की निम्म्यापेक्षा जास्त लोकांना पाणी भेटणार नाही, भूलथापा चाललेल्या आहेत. आणि म्हणून हे सुद्धा आमच्या शेतकऱ्यांना तुम्ही स्पष्टपणे सांगितलं पाहिजे. रस्त्याचे कामं झाले पाहिजे, ते तातडीने झाले पाहिजे. पावसाळा आहे परंतु तातडीने मुरुम मुरुमाचं तुम्ही तातडीने व्यवस्था करा. तिथं लगेच तुमच्याकडे सगळे मशिनरी आहे, तुम्ही मुरुम टाकले पाहिजे. अहो ते ह्याच्या आता त्यांनी सांगितलं पेशंटचं, त्यांनी सांगितलं निमगावचं, त्या पेशंटचं, आता पेशंट उचलून नेणं म्हणजे अतिदुर्गम भागापेक्षा वाईट अवस्था झाली या बागायत भागाची.
म्हणजे आम्ही कुठं आदिवासी भागात आहे का काय अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि चांगले रस्ते खराब केले तुमच्या लोकांनी. अडचण अशी आहे का चांगले रस्ते खराब केले आणि तेवढं पण सौजन्य तुमच्या खात्याकडे नाही का तिथं जाऊन काहीतरी मुरुम टाकावा का निदान गाडी जाईल येईल अशी व्यवस्था करावी, अशी कुठली व्यवस्था नाही. मी स्वतः मोटरसायकलवर तिथं फिरलो आणि मी पाहिलं, मोटरसायकलवर फिरणं म्हणजे इन्शुरन्स शिवाय फिरू शकत नाही माणूस. नाही, खरं सांगतो, दवाखान्यात गेल्यावर कोणी कोणाचं नाही, दवाखान्यात गेल्यावर काय नाही, इतकी अवस्था वाईट झालेली आहे. आणि म्हणून या रस्त्याच्या बाबतीमध्ये तुम्ही केलं पाहिजे. पीडीएनची जी योजना आहे त्याच्या बाबतीत तुम्ही तातडीने शेतकऱ्याला माहिती दिली पाहिजे, कोण कमांडमध्ये आणि कोण नॉन नॉन कमांडमध्ये, कोणाला नॉन कमांडवाल्यांची काय व्यवस्था तुम्ही करणार आहे हे पण तुम्ही आम्हाला सांगितलं पाहिजे. ज्याच्या शेतामध्ये नाही तर पाट जाईल, आणि विशेष करून मला तुमच्या इकडं तळेगाव पट्ट्यात आणि इकडं तर अशी परिस्थिती आहे, पाट तुमच्या तिथून जाणार पण तुम्हाला पाणी फक्त पाहायचंय. आणि त्यासाठी आमच्याकडे आहे योजना, आम्ही केलं होतं, थोरात साहेबांनी त्याच्या डोकं लावलेलं आहे काय करायचं आम्हाला, पण आम्हाला तुमच्या तोंडून ऐकायचं का तुम्ही काय करणार आहे. आमच्याकडे पर्याय आहे पण आम्ही तो पर्याय सांगणार नाही, तुम्ही आम्हाला सांगा कोणत्या शेतकऱ्याला पाणी भेटणार कोणाला भेटणार नाही याची वस्तुस्थिती तुम्ही आम्हाला करून दिली पाहिजे. दुसरा महत्वाचा मुद्दा याच्यामध्ये असा आहे की हे जे सूचना फलक आणि त्या कॅनॉलचे, आता तुम्हाला सांगतो कॅनॉलवरचे जे पूल केलेत ना तुम्ही, अहो इतकी थर्ड क्लास क्वालिटी आहे, पुलावर एक फूट पाणी कसं साचू शकतो? कॉन्क्रीटचा पूल आहे ना, त्याला काही स्लोप बीप काही आहे का नाही? एक फूट पाणी, बर त्याला तुम्ही त्याला पाणी वाहून जायला तुम्ही पाईप पण नाही टाकला.
दोन्ही बाजूना उंच झाले आणि मध्ये खोलगा झाला.
अहो तिथं पाणी पुलावर साठतंय म्हणजे किती मोठा इंजिनिअरिंग फॉल्ट आहे तुमचा. तुम्ही त्याला पाईप ड्रेनेज तर द्यायला पाहिजे होतं. पाणी ठीक आहे, पाणी जास्त पाऊस झाला पाणी वाहून झालं, एक पाईप तर टाका. मुळात तुम्ही लेवल केली नाही, लेवल करायलाच पाहिजे होती. आणि नसेल केली तर अजूनही त्याला काही एक लेअर करून काय करता येत असेल, लेवल करून एक बाजूला उतार करून ते पाणी कसं परत पाटातच जाईल, पाणी येते, ते वाया नाही गेलं पाहिजे. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे हे रस्त्यांचे कामं तुम्ही किती दिवसात चालू करणार ते माहिती पाहिजे. कॉन्क्रीटचे पूल, लोखंडी पूल जे आहेत त्याचे सुरक्षतेचं तुम्ही तातडीने व्यवस्था केली पाहिजे. त्यासाठी तुमचे लोक जे आहेत, तुमचे लोक तातडीने हेडपासून टेलपर्यंत त्यांनी तातडीने पुढच्या तीन दिवसामध्ये सर्वे केला पाहिजे.
आमदार सत्यजित दादा यांच्या अध्यक्षतेखाली जे काही शिष्टमंडळ आलंय संगमनेर तालुक्यातली डावा आणि उजव्या कालावरचे, तर त्याच्यातल्या प्रामुख्याने ज्या काही मागण्या आहे तर त्याबाबत मी सांगतो दादा. एक आहे पहिली तर आपली होती रस्ता दुरुस्ती करणे आणि त्याच्यावरचे जे सर्व उतार आहे, उतार म्हणण्या ॲप्रोचेस जे आहे ते प्रॉपर ग्रेडियंटनी ते करणं. तर या अनुषंगाने आपल्या आता संगमनेरमध्ये जे डावा कालवा आणि उजवा कालवा याच्यावरचे बरेचसे आपले अप्रोचेस जे आहे कॉ कॉन्क्रीटमध्ये आहे, साधारणतः एक दहा दहा मीटरचे बोथ साईडला आपल्या याच्यानुसार निविदेनुसार, तर ते आपण करतो आहे. काही ठिकाणी आपले काम बॅलन्स आहे, ते काम आता पाऊस बंद झाल्यानंतर आपल्याला जसं शक्य होईल तेव्हा आपण ते कामं सुरू करून घेऊ. आणि रस्ते दुरुस्तीबाबत आता हे सांगू इच्छितो की माननीय मंत्री महोदय तथा पालकमंत्रींनी आपल्या अकोल्यामध्ये एक बैठक झाली होती या संदर्भात. त्या त्या ठिकाणी पण अशाच अडचणी आहे रस्त्याच्या संदर्भात. तर त्यावेळेसच त्यांनी आश्वासित केलं होतं की ह्या ठिकाणी त्यांनी आम्हाला सूचना दिलेल्या आहे की रस्त्याचे जे एकूण मागण्या ज्या असतात, ज्या ठिकाणी आपली काळी जमीन आहे त्या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी लोकांना म्हणजे आमचा एस आर आय पीचा प्रॉब्लेम आहे, कॅनलचे जे रस्ते आहे तर ते दुरुस्ती करून देण्याच्या संदर्भात मागणी आहे. तर त्या सगळ्या मागण्या एकत्रित घेऊन त्याच्यावर काहीतरी ठोस उपाययोजना ज्या आपल्या शासन निर्णय आहे का आपण कॅनलला जो कॉन्क्रीट पूल देतो एक अडीच किलोमीटरला एक आपण मेन कॅनलला पूल असतो, पण लोकांचे ते काही नेहमी नेहमी भाग पडतात शेतात, तर शेतात जाण्या जाण्याच्या अनुषंगाने आपण ते पादचारी पूल म्हणून डिझाईन करतो.
नाही आता.
त्याच्यामध्ये फक्त मोटरसायकल आणि शेतकरी रस्ता कॅनल क्रॉस करून जाऊ शकेल याप्रमाणे ते डिझाईन असतं. तर ते डिझाईननुसार सध्याला आपले कामं सुरू झालेले आहे. आणि त्यावेळेस जशा मागण्या आल्या होत्या, म्हणजे हे साधारणतः एक सहा सात महिन्यापूर्वीचं आपलं एस्टिमेट किंवा ते झालेलं होतं. त्यावेळेस ग्रामपंचायतीतून ज्या मागण्या आल्या होत्या या ठिकाणी लोखंडी पूल पाहिजे, तर ते सर्व एकत्रित मागण्या घेऊन आपण ते लोखंडी पूल प्रस्तावित केलेले आहे. आणि जर आपल्या त्याच्यामध्ये काही ठिकाणी लोखंडी पूल जर शिल्लक राहत असेल तर आपण इतर ज्या आता ॲडिशनल मागण्या येत आहेत आता नव्याने, तर त्या ठिकाणी आपण ते करू शकतो, पण त्या टेंडरच्या स्कोपमध्येच आपल्या करता येईल, त्याच्या बाहेर जाता येणार नाही. आणि हा ते आता जे सुरुवात झाली आहे तर ते आपण सेफ्टीच्या अनुषंगाने ते जाळ्या जाळ्या मारून घेऊया.
दिवाळी आली उजेड घेऊन, सुखसमृद्धीचा संदेश देऊन. करंज्या, चकली, अनारसे, लाडू, गोडधोड खाऊन आपुलकी वाढू. दीपावली निमित्ताने स्वस्त दरात सुप्रसिद्ध मेवा मिठाई, मोतीचूर लाडू, रवा लाडू, राघुदास लाडू, बेसन लाडू, मोहनथाळ बर्फी, शंकरपाळे, सोनपापडी, गावठी तुपाची करंजी, साधी करंजी, गुलाबजाम, मैसूर पाक, स्पेशल चिवडा, भडंग चिवडा, मसाला डाळ व मसाला मसूर आदी रुचकर व स्वादिष्ट पदार्थ उपलब्ध आहे. संगमनेरकरांनी श्री बर्गे स्वीट्स अँड कॅटरर्स या दालनाला अवश्य भेट द्यावी. आमचा पत्ता नवीन अकोले बायपास रोड, संगमनेर. संपर्क लक्ष्मण बर्गे सत्तर वीस अठरा एकावन्न बत्तीस आणि आदित्य बर्गे सत्तर वीस वीस बावन्न बारा. सर्वांना दीपावलीच्या श्री बर्गे स्वीट्स अँड कॅटरर्सतर्फे हार्दिक शुभेच्छा.